नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सावनी पार्लरमध्ये आलेली असते. तिकडे ती घरी निघणार तर मुक्ता तिथे येते. तेव्हा लगेच सावनी मुक्ताला बघून म्हणते, अरे मुक्ता तू इथे? हाय, मला वाटलंच होतं तू इथेच दिसशील, कारण लग्न झाल्यानंतर सुरुवातीला मी पण इथेच यायचं असे पार्लरचं कारण काढून. आणि तुला सांगते मुक्ता, इथे खूप काही बायका खूप मेकअप करतात, परीही तरीही त्यांच्या नवऱ्यांना काहीच समजत नाही. पण सागर तसा नव्हता बरं का. मी साधे ॲब्रोज जरी केले ना तरी सागर लगेच नोटीस करायचा की मी पार्लरमध्ये गेले म्हणून. पण ना ना तो तुझ्याकडे बघतच नाही, त्यामुळे कसा काय नोटीस करणार? शेवटी त्याने तुझ्याकडे बघितलं पाहिजे ना. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही मी त्यासाठी नाही आले. तेव्हा लगेच सावनी म्हणते, अगं ठीक आहे, आपण नटतो तरी कशासाठी, पुरुषांसाठीच ना. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही या, मी स्वतःसाठी नटते. अहो आरशात बघितल्यानंतर आपण स्वतः चांगलं दिसलं पाहिजे ना. आणि मुळात म्हणजे मी इथे पार्लरमध्ये आलेच नाही, मी माझ्या एका पेशंटला भेटायला इकडे आलेले. मला काय माहिती इथे पार्लर आहे म्हणून. बरं झालं तुम्ही सांगितलं इथे कुठे पार्लर आहे ते. तेवढ्यात लगेच मुक्ता म्हणते, चला मला ना खूप उशीर होतोय, मी निघते. तेव्हा सावनी म्हणते, अगं एवढी कसली घाई आहे, थांब ना जरा वेळ, तू एवढी का जोरात पळते लगेच. तेव्हा मुक्ता म्हणते, मला ना अवॉर्ड मिळणार आहे. तर लगेच सावनी म्हणते, हो का, पण सागर येणार आहे का तो अवॉर्ड घ्यायला? तेव्हा मुक्ता म्हणते, मला नाही सांगता येत, असेल वेळ त्यांच्याकडे ते येतील, नाहीतर मी आहेच माझा अवॉर्ड घ्यायला. तेव्हा लगेच सावनी बोलते, मुक्ता तुमचा संसार कसा चालू आहे ते सांग ना. तेव्हा मुक्ता म्हणते, खूप छान, सई जसे म्हणाल ना तसं सर्व काही चालू आहे. सागर माझ्या डोक्यात गुलाबाचं फूल मारतात, सई ते म्हणतील ना ते सर्व काही करतात. तेव्हा सावनी म्हणते, या लुटूपुटूच्या खेळात तुम्ही ना खरोखरचा संसारच मांडा या मुक्ता, पण काय करणार, तुझ्या पदरात निराशाचंच फूल पडणार आहे शेवटी, काय करणार. तेव्हा मुक्ता म्हणते, मी सागरच्या प्रेमासाठी ना लग्न केलंच नाहीये मुळीच. हा निर्णय आम्ही दोघांनी मिळून सईसाठी घेतलेला आहे, तिच्या प्रेमासाठी. कारण आयुष्यात तिला असं वाटायचं की मी बाबाकडे जाईल की आईकडे जाईल, पण आता तसं नाही आहे. तिच्याकडे आई बाबा दोघे पण आहात आणि एक ती आईचा हात पकडते आणि दुसरा हात ती बाबाचा पकडते, त्यामुळे ती खरंच खूप खुश आहे. आणि हाच आनंद आमच्या एकशे दोनच्या घरात सर्वांना खूप आनंदी ठेवतो, असे म्हणून आता मुक्ता तिथून निघून जाते. तर सावनी खूपच रागाने मुक्ताकडे बघत असते. तर इथे आता कोळी फॅमिलीच्या घरी सर्व मैत्रिणी जमलेल्या असतात. तर माधवी हरलेली असते. तेव्हा माधवी बोलते, नाही नाही आ, तुम्ही चिटिंग करतायत. तेव्हा इंद्रा म्हणते, बाय तू हरलीस ग, आता तुला शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा माधवी म्हणते, काय ना मला ना खेळायला खूप आवडतं, पण मी खेळले असते हो, पण मी डाळ लावून आली ना घरी, मला जावं लागेल. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं ए, तुझी इथे डाळ शिजत नाहीये म्हणून तुला घरची डाळ आठवली की काय?
तेव्हा लगेच माधवी बोलते, नाही अहो मला तसं नाही म्हणायचंय, पण मी नाचणार नाही आहे आज हा. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, नाही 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 तुम्ही नाचूच नका, हळदीच्या दिवशी बघितलंय आम्ही तुमचा डान्स. तेव्हा लगेच इंद्राची मैत्रीण शेवंता बोलते, हो मी पण बघितलंय ग्रुपवरती, काय मस्त नाचता हो तुम्ही, खरंच खूप भारी आहे, खूप छान. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही तुम्ही कुठे बघितला, नाही मी तसा डान्स करत नाही. तेव्हा स्वाती म्हणते, हे बघा तुम्हाला ना फक्त तयार व्हायचंय, दुसरं काहीही करायचं नाहीये. मग आता माधवी बोलते, हो का, फक्त तयार व्हायचंय, मग मी पटकन माझ्या घरी जाते आणि मस्त अशी तयार होऊन येते हा. तेव्हा लगेच इंद्रा अडवते आणि म्हणते, नाही ग बाई तुला इथेच तयार व्हायचंय, तुझ्या लेकीचं घर आहे हे, इथे काय प्रॉब्लेम आहे. तर इथे आता हर्षवर्धनच्या घरी तन्वी आलेली असते. तर आता सर्वजण मिळून पार्टी करत असतात. तेव्हा तन्वी म्हणत असते, खरंच सागरला तू फसवलंय, तू असं सांगितलंय का सागरला? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, हो मी त्याला खूप काही मस्त गंडवलंय. तेव्हा सावनी बोलते, उगाचच तू त्याला चढवू नको हा. आणि हे बघ हर्ष, तू माझी इज्जत धुळीच मिळवतोय, हर्ष माझ्या मुलीवर आणि माझ्यावरती शिंतोडे उडताय. तेव्हा लगेच तन्वी जोरजोरात हसू लागते आणि म्हणते, बघ हर्ष, कॅरेक्टरबद्दल कोण बोलता येते. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतोय, गप्प बसा, मला तुम्हाला दोघींना सांगावंसं वाटलं म्हणून मी सांगितलं, आता मी डाव टाकलाय आणि त्याचा आता ब्लास्ट होणारच आहे, पण तन्वी तुला याचा फायदा घ्यायचा आहे बरं का. तेव्हा तन्वी बोलते, मला आणि फायदा घ्यायचा आहे, मग त्यात मला सावनीला घ्यावं लागेल. आता सावनी तिच्यावर भडकते आणि म्हणते, तू लगेच निघ इथून हा. तेव्हा तन्वी म्हणते, इतकं का चिडते ग तू, लोक कशावरतीही विश्वास ठेवतात, टी व्हीवरती, चॅनलवरती, बातम्यावरती काहीही दिसू दे, लोक लगेच विश्वास ठेवतात. आणि आपण काय करणार आहोत, फक्त तुला भोळी भाबडी बनवूया आणि अशी उभी करूया, मग सांगूया की एका भोळ्या भाबड्या आईला हा सागर फसवतोय, त्याची मुलगी नसतानाही तो त्या मुलीला आईकडे येऊ देत नाही. मग बघ, फक्त एकच इंटरव्ह्यू करावा लागेल तुझा, मग बघ तुझी मुलगी तुला नक्की मिळेल. इथे आता इंद्राच्या घरी माधवीला मस्त असं नटवलेलं असतं, कोळी लुकमध्ये तिला तयार केलेलं असतं. तेव्हा लगेच सर्व मैत्रिणी माधवीला बघून तर हैराणच होतात, अरे वा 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 काय दिसतेस, खरंच इंद्रा तुझी बहीणबाई खूपच छान दिसते. तेव्हा लगेच स्वाती आता इथे माधवीचा पूर्णपणे मेकअप झाल्यानंतर तिला म्हणते, चला आता तुमचे फोटो काढूया आपण मस्तपैकी या. सर्व मैत्रिणी तर इथे माधवीकडे बघतच असतात. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, वा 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 बहीणबाई काय सुंदर दिसताय तुम्ही, खरंच ना खूप छान दिसताय. आणि हे कोळी लुकाचं महत्त्व माहिती आहे का तुम्हाला? ही वेणी तर खूप महत्त्वाची असते बरं का कोळी लुक.
फॅमिलीमध्ये. आणि लगेच माधवी बोलते, मला ना खूप लाज वाटते, कसं तरी वाटते, मुक्ताने बघितलं तर काय विचार करेल ती. तेव्हा स्वाती म्हणते, खूप सुंदर दिसते असे म्हणेल तुमची मुलगी, चला बरं पटकन. तेव्हा लगेच माधवी बोलते, नाही नाही मला ना जावं लागेल आता. तेव्हा लगेच शेवंता म्हणते, काय मग इंद्रा तू तर काया पालटच केली, तुझ्या विहीनबाईला तर डायरेक्ट बदलूनच टाकले तू. तेव्हा स्वाती म्हणते, चला चला आता दुसरा गेम खेळूया आपण. तेव्हा इंद्रा बोलते, बाई आता माझ्या विहीनबाईला जमणार नाही या, त्यांना बसू दे इथे, बसा बसा. तेव्हा लगेच माधवी आता प्लॅन करते आणि म्हणते, अहो असं काय करताय तुम्ही, तुम्ही तर अजून तुमच्या विहीनबाईला ओळखलंच नाही, मी तयार आहे, माझ्याकडे एक मस्त खेळ आहे बरं का, तो खूप छान आहे. तेव्हा स्वाती बोलते, तुमचा खेळ, तुमचा गेम नको नको नको, तुमचा गेम खूपच डेंजर असेल, गृहपाठच असेल कदाचित त्यात. तेव्हा माधवी बोलते, नाही ग बाई, गृहपाठ कसा असेल गेममध्ये, त्यामध्ये ना डान्स आहे. तेव्हा लगेच स्वाती बोलते, काय डान्स, कोळी डान्स आहे का? तेव्हा माधवी म्हणते, कोळी डान्स नाही माहिती पण डान्स आहे बाई, एवढं मात्र आहे माहिती मला. तर लगेच सर्व मैत्रिणी बोलतात, ए चला ना मग मस्त डान्स करूया, चला चला दुसरा गेम खेळूया. मग आता लाईननुसार सर्वजणी उभी राहतात. तेव्हा आता माधवी म्हणते, मी जसं सांगेल ना तसं सर्वांनी करायचं बरं का. मग आता माधवी या सर्वांची मज्जा करत असते. माधवी लगेच आता त्यांना एक कथ्थकचा डान्स करून दाखवते. मग एक एक करून सर्वजणी तो डान्स करत असतात. तेव्हा आता इथे इंद्राचा नंबर शेवटी असतो. तेव्हा सर्वजणींचा नंबर झाल्यानंतर शेवटी इंद्राचा नंबर येतो. तर लगेच तिची मैत्रीण तिला सांगते, असा डान्स करायचा आहे बरं का इंद्रा. आता इंद्रा तो डान्स बघते पण तिला मात्र काहीच जमत नसते, तिला असा डान्स येतच नसतो. तेव्हा लगेच माधवी बोलते, थांबा थांबा, स्टॉप करा, स्टॉप करा विहीनबाई, तुम्हाला जमत नाहीये, स्टॉप करा. त्यानंतर इथे आता सागरने वकिलांना भेटायला बोलवलेलं असतं. पण मात्र ज्या वेळेसपासून सई घरात आलेली आहे सर्वजण किती खुश आहे आणि सई घरात येण्यासाठी किती आतुर झालेली होती, सर्व काही मागचे क्षण त्याला आठवत असतात. त्यानंतर हर्षवर्धनने सांगितलेले असते की सई ही त्याची मुलगी नसते, त्यामुळे मुक्ता ही खूप भडकलेली असते, हे सर्व काही त्याला आठवत असतं आणि हे जर घरी कळालं तर खूप अवघड होणार आहे, या सर्वाचा तो विचार करत असतो. तेवढ्यात वकील साहेब विचारतात, असं काय झालंय सर, तुम्ही का मला एवढं अर्जंटली इथे बोलावलंय, अर्जंटली काम होतं का काही, का बोलावलंय, काय प्रॉब्लेम झालाय, काही कायदेशीर प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सागर बोलतो, कायदेशीर प्रॉब्लेम नाही आहे, उपाय कायदेशीर आहे त्यावर, म्हणून तुम्हाला बोलवलंय. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हे बघा समजा मला काय म्हणायचं आहे तुम्ही नीट ऐकून घ्या, सईची कस्टडी जर मी हर्षवर्धन आणि सावनीला परत दिली तर?
आता मात्र वकिलांना हे ऐकून मोठा धक्काच बसतो. तेव्हा वकील साहेब म्हणताय, असं काय बोलताय तुम्ही? अहो मी तुमची तळमळ बघितली सईबद्दल. तेव्हा लगेच सागर म्हणतो, मी फक्त विचारलंय तुम्हाला काय करता येईल. तेव्हा लगेच वकील म्हणतो, नाही नाही, तुमची तडफड बघितलेली आहे मी मुलीबद्दल, आणि असं अचानक काय झालं? सई तुमची मुलगी आहे, तुमचं रक्त आहे तिच्यात, आणि तुम्ही कोणाकडे सोपवताय? त्या सावनीकडे? अहो जिला तिचं काही पडलंच नाही त्या माणसाकडे, ज्या माणसाने तुमच्या बायकोला तुमच्यापासून हिसकावलं, तुमच्या मुलाला तोडलं, आणि आता तुम्ही मुलीलाही तोडताय. मला कळत नाहीये तुम्ही असा निर्णय का घेताय? तेव्हा सागर म्हणतो, तुम्हीच एवढं रिॲक्ट होताय तर जर मी हे घरी सांगितलं तर घरचे माझ्यावरती तुटून पडतील, माझ्या डोक्यावरती चढतील, आणि त्या डेंटिस्ट मुक्ता तर बापरे बाप माझं डोकं खातील. मला तर काय कळा करावं ना काही कळतच नाहीये, असे आता सागर वकील साहेबांना सांगत असतो. त्यानंतर इथे तन्वी म्हणत असते, आपण ना अशी हेडलाईन देऊ पेपरमध्ये, एका गरीब बिचाऱ्या आईला तिच्या काळजाचा तुकडा मिळणार आहे. आता मात्र हर्षवर्धन आणि तन्वी जोरजोरात हसू लागतात, तर सावनीला खूपच राग येतो. तेव्हा आता हर्षवर्धन बोलतो, आता सागरचा काळजाचा तुकडा पुन्हा आपल्याकडे येणार आहे, आता तो इगोस्टिक होणार आहे. त्यात सावनी त्याची दुश्मन म्हटल्यानंतर तो खूपच इगोस्टिक होतो. तेव्हा लगेच सावनी रागातून तिथून निघून जायला लागते. तेव्हा हर्ष म्हणतो, कमॉन सावनी, काय झालंय तुला? तेव्हा लगेच सावनी बोलते, दरवेळेस माझाच वापर का केला जातोय? कुणीच माझी बाजू समजून घेत नाहीये. कुणासाठी मी ब्रेकिंग न्यूज होते तर कुणासाठी काय, पण माझं काय आहे या सर्वात? हर्षवर्धन म्हणतो, हे बघ सावनी, असं हिरोसारखी ॲक्टिंग करू नको, निदान तू तरी बोलू नको. तुझ्या त्या नवऱ्याला सोडून आली ना मिडल क्लास नवऱ्याला, तेव्हा मी तुला सगळं काही दिलंय, तुला बंगला, गाडी, जे हवं असेल ते, डायमंड नेकलेस काय असेल ते, वाईन्स, सर्व काही मी तुला आणून दिलेलं आहे, त्यामुळे तू तर असं काही बोलूच नको. तेव्हा सावनी लगेच म्हणते, हो ते सर्व दिलंय, पण रिस्पेक्ट दिला का तू? तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, काय म्हणाली तू? तेव्हा सावनी म्हणते, काही नाही, हे बघ तन्वी, मी जे म्हणते ते तुम्ही दोघेही ऐकून घ्या. हे बघ आपण हरलेलो आहो आता. तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, तन्वी जे म्हणते ते जर तू ऐकलंस ना तर आपण सागर कोळीला कायमचं हरू शकतो. तेव्हा सावनी म्हणते, यस राईट, पण सहा वर्ष झाले तुम्हाला प्रॉमिस केलं होतं आपण लग्न करूया म्हणून. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, आपण लग्न करूया, मी तुला प्रॉमिस करतो, पण ज्या दिवशी सई या घरात कायमची येईल ना त्या दिवशी. तेव्हा लगेच सावनी बोलते, काय सई मग कधीच येणार नाही, मग तू माझ्याशी कधीच लग्न करणार नाही का? हे कधीच होणार नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हे होणार आहे, एवढं मोठं टार्गेट पूर्ण झालं ना की आपण लगेच लग्न करूया. आता हर्षवर्धन सावनीला मिठी मारतो, तर लगेच तन्वी त्याला कॉंग्रॅट्स करते आणि आता हा प्लॅन आपण पूर्ण करूया असं त्यांनी ठरवलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की ते हर्षवर्धनने सईला फोन केलेला असतो. तेव्हा तो म्हणत असतो, सई तुला माहीत आहे तू कुणासारखी दिसते?
तेव्हा साई बोलते, नाही मला नाही माहिती. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, जा तुझ्या पप्पाला जाऊन विचार की. तेव्हा फोन चालूच असतो. तरी ते सई लगेच सागरला विचारते, पप्पा सांग ना मी कुणासारखी दिसते? मात्र आता सागरला खूपच राग येतो, तो खूपच भडकतो आणि सईला जोरात बाजूला लोटतो आणि म्हणतो, गप्प बैस. तेव्हा लगेच बापू काका सईला उचलतात आणि सागरवरती ओरडतात. तेव्हा मुक्ता म्हणते, असं वागणाऱ्या माणसाला ना एकदा तरी शिक्षा व्हायलाच हवी. असा माणसाचा मला खूप तिटकारा आहे, या माणसाला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा आता सागरला कोळी फॅमिली काय शिक्षा देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.